Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
महालक्ष्मी तारखे केंद्र 2020 आले आले आपल्या घरवाले घरवाले फक्त 15 झाले 15 दिवस. महालक्ष्मी गुरुवार महालक्ष्मी घेऊन जा महालक्ष्मी.
आज एक 80 वर्षाची व्यक्ती आज या रस्त्यावर बसून कॅलेंडर विकत आहे. हेच कॅलेंडर दुकानात आज जवळजवळ याची किंमत 55 रुपये आहे. दुकानात गेल्यानंतर 1 रुपयाही कमी केला जात नाही. मात्र बिचारा परिस्थितीने रांजलेला गंजलेला माणूस आज या ठिकाणी कॅलेंडर विकतोय.
मी आता त्यांना किंमत याची विचारली तर त्याची किंमत त्याच्यावर 55 रुपये छापलेली आहे, पण ते कॅलेंडर आपल्याला 50 रुपयाला देत आहेत आणि प्रामाणिकपणे धंदा करतायत.
अल्प नफ्यात आज हा व्यवसाय करत आहे. अशा व्यक्तीला आपण सर्वांनी मदत करणं फार गरजेचं आहे.
नवीन साल, नवीन साल 2020 महालक्ष्मी तारखेल कॅलेंडर. नवीन वर्ष, नवीन वर्ष आले आले घरवाले फक्त 15 झाले 15 दिवस.
आपल्या दैनंदिन जीवनात मसाल्याचे पदार्थ नवीन नाहीत, पण ते कोणते वापरायचे हा मात्र सर्वांनाच पडतोय प्रश्न. महालक्ष्मी फूड्सचे जयराम मसाले घेऊन येतोय कांदा लसूण मसाला, मटन मसाला, हळद पावडर, मिरची पावडर, धना पावडर, चविष्ट व स्वादिष्ट मसाले. जयराम मसाल्यामुळे जेवण होईल रुचकर. जयराम देतोय जिभेला चव, त्यामुळे स्वयंपाकघरात होतोय जयराम मसालेचाच गजर.
नमस्कार, मी चंद्रकांत जाधव आणि आपण पाहता Star News Marathi. आज खरं तर आम्ही तुम्हाला एक बातमी मागची बातमी दाखवणार आहोत. आज जर इथं बघितलं तर एक 80 वर्षाचे आजोबा आहेत ज्यांचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि विट्यासह खानापूर तालुक्यात ते चर्चेत आलेले आहेत. 80 वर्षाचे आजोबा आहेत, ते कॅलेंडर विकतायत. त्यांची खरं तर हे एकुलते एक आहेत. 80 वर्ष वय असताना देखील त्यांनी जिद्द सोडलेली नाही. 4 रुपये आपल्या पोटासाठी ते कमवत आहेत.
माझं नाव कांचा जगन मेहकर लिंगायत. मी माझी मंडळी वारली 3 वर्ष झालं. 2-3 मुलीच्या नांदा गेल्या आणि या महागाई काळात मला परवडत नाही. पण तरीसुद्धा मी आज लोकांना 5 रुपये कमी मिळावं असा मी प्रयत्न करतोय आणि लोकांनी 5 रुपये कमी देण्याचा प्रयत्न असाच करणार आहे आणि अशीच जनसेवा लोकसेवा मी करणार आहे.
खरं तर तुमचं वय आज 80 वर्ष झालेलं आहे. डिसेंबर महिन्यात दरवर्षी तुम्ही इथं कॅलेंडर विकता का?
दरवर्षी शिकतो. आता जवळजवळ 20-25 झाले. हां,
आता किती दिवस झाले तुम्ही हे कॅलेंडर विकताय?
आता जवळजवळ 15 दिवस झाले. अजून 1 डिसेंबर पण विकणार आहे.
2-4 दिवसापूर्वी तुमचा सोशल मीडियावर फोटो व्हायरल झाला आणि गर्दी वाढली, विक्री वाढली काय?
हां, आता सोशल मीडिया फोटो आल्यापासून माझ्या विक्री वाढली. माझ्या जवळजवळ 70, 80, 90, 100 खपायला लागली तुमच्यामुळं.
बरं, यापूर्वी किती खपत होते?
यापूर्वी लई वर्षात 40-50 खपत होते.
बरं, आता 100 खपते, 100च्या वर जाते.
आता जवळ 100-125 जाणार अशी माझी कल्पना आहे.
बर बर. तुम्ही आता घरी एकटीच असता?
मी घरी एकटाच आहे.
एकटंच आहे.
मी घरी एकटाच आहे.
बर. तुम्हाला काय निराधार योजनेचे पेन्शन वगैरे काय चालू आहे का?
हा, 1500 रुपये चालू आहे.
बर.
मुलं नाहीत मला.
आता वर्षातनं एकदा तुम्ही कॅलेंडर विकायचा धंदा करता, तर उदरनिर्वाह कसा करता वर्षभर?
उदरनिर्वाह काय करायचं, काय तर लागतं, एखादी पूजेची, एखादं पंचांग बघायचं, एखादं लग्न येतं, एखादं वास्तुशास्त्र येते. मी कमीत कमी घेऊन त्यांची सेवा करतो.
अनेक जण व्यवसाय करत असताना आपल्याला कसे चार पैसे मिळतात असे हे बघतात. खरं तर या कॅलेंडरची किंमत 55 रुपये आहे आणि तुम्ही ते 50 रुपयाला देता. तुम्हाला वाटत नाही का अजून 5 रुपये एक्स्ट्रा मिळावे?
मला वाटतं मस्त पैसे मिळावं, पण पैसे घेऊन काय करायचं आजकाल? आजकाल माणुसकी पाहिजे. माणुसकीला धडाच मी शिकवला लोकांना. मी 5 रुपये कमी विकतो, पहिल्यापासून विकतो, आत्ताच नाही.
5 रुपये कमी विकता, तुम्हाला कमिशन कमी भेटतं. किती रुपये भेटतात एका कॅलेंडर?
मला एका कॅलेंडरला 6 रुपये मिळतात.
6 रुपये. आता हे डिसेंबर महिना संपल्यानंतर पुढचं काय गणित मग?
डिसेंबर महिना संपल्यानंतर मी असंच इकडे तिकडे फिरतो, कोणाला काय आलं काम करतो. एखादं तहसीलदार असलं, तलाठी असलं, एखादं प्रांत असलं, कलेक्टर असलं, त्यांना मोफत करून देतो.
तुम्हाला किती कॅलेंडर खपतील अशी अपेक्षा आहे?
आता माझी जवळजवळ मला आता चार, अजून जवळजवळ 15 दिवस पुढे जास्त आहे. अजून मी 3000 खपवण्याचा विचार केलेला आहे.
3000 कॅलेंडर.
आता जवळजवळ 1,500 पाऊण 2,000 खपले. एकूण मी 4-5 हजार दरवर्षी खपवतो. आणि तुमच्या मुलाखतीमुळं आज माझी जास्त कारण खपणार आहे ह्याची मला कल्पना आहे.
आता तुम्ही फेमस झालाय, लोक येतात तुम्हाला, तुम्हाला बघितलंय मोबाईलवर म्हणतात, बरं वाटतंय काय?
हा, बरं वाटतंय.
हा?
तुमच्या मुलाखतीमुळे बरं वाटतंय.
बर.
का वेळ टाकल्यामुळे बरं वाटतंय.
बरं वाटतंय.
हा.
मोबाईलवर बघितलं तुम्हाला बघ
आता जरा जरा म्हणजे माझा आवाज कमी झाला जरा, लोक मला नाही यायला लागले.
यायला लागले.
हा.
हिरो झालाय म्हणायचं आता.
हा.
होय ना? बरं आहे मग.
बरं आहे, बरं आहे. तुमची कृपा आहे.
नमस्कार. आज एक 80 वर्षाची व्यक्ती आज या रस्त्यावर बसून कॅलेंडर विकत आहे. हेच कॅलेंडर दुकानात आज जवळजवळ याची किंमत 55 रुपये आहे. दुकानात गेल्यानंतर एक रुपयाही कमी केला जात नाही. मात्र बिचारा परिस्थितीने रांजलेला गंजलेला माणूस आज या ठिकाणी कॅलेंडर विकतोय. एक रुपया कोण कमी करत नाही, पण साधारणपणे 5 रुपये कमी करून अतिशय अल्प म्हणजे फायद्यात किंवा ज्याला नफा म्हणतो अल्प नफ्यात आज हा व्यवसाय करत आहे. अशा व्यक्तीला आपण सर्वांनी मदत करणं फार गरजेचं आहे. आणि काय 2-4 दिवसापासून बऱ्याच सोशल मीडियावर यांची क्लिप झळकते आहे आणि अशा व्यक्तीला सर्वांनी मदत करणं फार गरजेचं आहे. सर्वांनी यावं, यांच्याकडून कॅलेंडर वगैरे विकत घ्यावे आणि सर्वांचं सहकार्य यांना लाभावं एवढी मी अपेक्षा करतो.
मी काल व्हॉट्सअपला या आजोबांची एक क्लिप बघितली, त्यांच्याकडे कॅलेंडर गॅरंटी आणि चांगलं मिळतंय आणि प्रामाणिकपणाने धंदा करतेत आणि ते पोलीस स्टेशनच्या समोर बसते असं बघून मी त्यांना त्यांच्याकडे कॅलेंडर घ्यायला आलो. मी आता त्यांना किंमत याची विचारली तर त्याची किंमत त्याच्यावर 55 रुपये छापलेली आहे, पण ते कॅलेंडर आपल्याला 50 रुपयाला देत आहेत आणि प्रामाणिकपणे धंदा करतायत. मी सर्व गावातील या विटा नगरीतील सर्व नागरिकांना आव्हान करतो की आपण कॅलेंडर या आजोबांच्याकडे येऊन घ्यावं आणि खरोखर त्यांना एक आपण चांगल्या धंदा करणाऱ्या एका वयस्कर माणसाला आपण मदत करतोय, असं आपल्याकडनं एक चांगलं सत्कार्य घडावं असं मी सर्व विटीनगर नागरिकांना
या ठिकाणी तुम्ही बघितलं की या आजोबांचं वय 80 वर्ष आहे. 80 वर्षाच्या वयात देखील ते या ठिकाणी प्रामाणिकपणे काम करतात. जवळपास 55 रुपयाचं कॅलेंडर आहे, ते 50 रुपयांना ते विकतात. कमी पैशात आपल्याला लोकांची सेवा करायचं आहे असं देखील त्यांनी सांगितलेलं. कॅमेरामॅन रोहित सोबत मी चंद्रकांत जाधव, Star news Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.